हॅलो नमस्कार. तर इकडे ना साफसफाई चालू आहे बघा पोरींची आमच्या, आणि ही आमच्या घरातली शेवटचीच कदाचित साफसफाई असेल असं मला वाटतंय. हे बघा एवढा राडा.
अं, मग त्याच्या मम्मीचा चार्जर नेऊन घ्यायला गेला.
तर भांडे वगैरे काढलेले, भांडे डब्बे वगैरे काढलेले, घर साफ करतोय.
त्याच्या मम्मीचा मोबाईल बंद पडला, येणार तो परत खेळायला.
आता पावसाळ्याचं वातावरण आहे, मग थोडंसं धूळ बसते भांड्यांवर ना. तर आम्ही बंगला सोडणार आहे थोड्या दिवसात, तरी पण साफसफाई करताय पोरी. एक दिवस ना पूर्ण घराची टूर मी तुम्हाला दाखवणार आहे या बंगल्याची. तर आम्ही दुसरीकडे शिफ्ट होणार आहे, का होणार आहे ते पण सांगणार आहोत. आमच्या घरात रोजचा असा गोंधळ चालू असतो. हे बघा दादा ओरडतोय, इकडं भांडे चालू आहे, किचनमध्ये राडा आहे खूप.
येणार आहे ना, येणार आहे ना. अरे तो चार्जर द्यायला गेला बाळा.
सपनाचं चालू आहे, थोडंसं आवरू राहिली.
चार्जर
माझ्या ब्लाऊजची गर्दी आहे. हे बघा इकडं भांडे घासते, किचन भरपूर आवरलंय त्या मानानं. वैष्णवीने ते डबे वगैरे. तुम्हाला कसे वाटते आमचे व्हिडिओ या का विचार कसे वाटते
तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा.
सांगायचंय. हा आम्ही खूप
पूर्ण आवडल्यानंतर आम्ही तुम्हाला आमचा शेवटचा एकदा घर नक्की दाखवू.
हम्म होम टूर करणार आहोत. लास्ट शेवटचीच राहील ती, नंतर ना दुसऱ्या घराची बघ ती राहील आमच्या घराची दुसऱ्या. बघा आमच्या इथल्या आजींचा हरिपाठ चालला इथं बसून. पावसामुळे मंदिरात जायचं नाही का आज? मंदिरात जायचं नाही का बरं? हे बघा नाही मानताय. चलो चल. हे बघा दादानी एक छोटीशी किटली घेतलेली आहे हातात. वा, घेतली का गाडी? गाडी घेतली का? तर ही ना माझ्या मैत्रिणीची पोरगी आहे, त्यांनी गाडी घेतली वाटतं. कधी घेतली?
व्हिडिओ बनवते.
व्हिडिओ बनवते. ह्यांचं आहे ना दुकान आहे रोडला, तर मी जात असते तिच्या मम्मीकडे, पण काय अजून व्हिडिओ शेअर नाही केलेला. पोराने किटली बघा. व्हिडिओ चालू. कधी घेतली गाडी?
गाडीला आता दीड वर्ष झाले.
हा का माहीतच नव्हतं मला. लग्नाला गेले होते का?
हो, जाऊन आलो आजच.
फोटो पाहिले.
हो, रात्री आलो.
हा चलो चल. हे बघा मी आलेली इथं दूध घ्यायला. तर ही आहे अमृता नाव आहे ना तुझं? आम्ही तिला आमरी म्हणतो. आणि ते बघा ते तिचे घरवाले देवा भाऊ. तर आमचं आहे ना कितीतरी वर्षापासून यांच्याचकडं दूध घेणं असतं. किती वर्ष झाले तुम्हाला येऊन इथं? वीस वर्ष झालेले आहेत बघा. आणि आमची वीस वर्षापासूनची ओळख आहे. पण इकडं चिखल एवढा झाला आहे ना, तर मी तिकडं झोपडीत जाऊन बसत असते इतर वेळी, पण आज नाही मी जाते, कारण का जायला जागा नाही. बघू शकता तुम्ही एवढा सारा चिखल आहे. आणि आज आहे ना म्हशीचं दूध पण ती देणार नाही, गाईचं दूध देणार आहे. आणि ही आहे तिची पोरगी. तिला आहे ना तीन ते चार, चार पोरी ना, चार मुली आहेत आणि एक मुल, तीन मुली आणि एक मुलगा. आता इथंच झाला, आम्ही आमच्या समोरच झालेला आहे तो मुलगा. तर चला म्हटलं थोडासा दुधाचा ब्लॉग शेअर करू. तर एखाद्या वेळेस आहे ना ते आता भाऊ तिकडे आहेत, तर त्यांना पण आपण व्हिडिओमध्ये घेऊ. तर भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.